सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. दोन हजार सव्वीस आता उद्यापासून सुरू होत आहे. एक जानेवारी दोन हजार सव्वीस गुरुवारपासून हे वर्ष नवीन वर्षाची सुरुवात होत आहे. गुरुमाऊलीची अखंड कृपा व्हावी. ज्या व्यक्तीच्या पाठीशी गुरुमाऊली असते, गुरुकृपा असते, त्या व्यक्तीला जीवनात कसलीही कमी पडत नाही. लक्ष्मी प्राप्ती होते, त्यास धनप्राप्ती होते, आरोग्याची प्राप्ती होते. प्रत्येक इच्छा गुरुमाऊली त्या व्यक्तीची पूर्ण करत असते. तर गुरुवारी आपलं नवीन वर्षाची सुरुवात होत आहे. असे काही उपाय आणि असे सेवा करायची आहे या दिवशी, वर्षाच्या पहिल्या दिवशी या गोष्टी सर्वांनी जरूर करा. महिलांनो, दादांनो, या गोष्टी केल्यानं वर्ष तुम्हाला भरभराटीचं जाणार आहे, सुख समृद्धीचं जाईल, मुलांना प्रगतीचं जाईल. तर एक जानेवारी दोन हजार सव्वीसला लवकर उठायचं आहे आणि आंघोळीच्या पाण्यात थोडंसं गंगाजल घेऊन या. गंगाजलची बॉटल तुम्ही जर तीर्थक्षेत्री असाल आणि तिथं स्नान करत असाल तर अतिशय उत्तम. आपण घरी आहोत तर गंगाजल, चिमूटभर हळद आणि एक तुळशीचं पान या वस्तू टाकूनच आपल्याला नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी आंघोळ करायची आहे. लगेच सूर्यनारायणाचं दर्शन करा. पौष महिना सुरू आहे आणि वर्षाचा पहिला दिवस सूर्यनारायणाचं तेजस्वी रूपाचं दर्शन घ्या. भाग्य तेजस्वी होईल, ज्या अडीअडचणी असतील त्यातून मार्ग मिळेल, अंधार दूर होईल, जीवनातला अंधार दूर होईल. मुलांना सुद्धा ही सेवा करायला सांगा. नंतर देवघरातील देवांना छान दुधाने पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. थोडी केशर असेल केशर दुधात टाका आणि केशरयुक्त दुधाने पाण्याने आपण देवांना अभिषेक घालायचा आहे. घराची भरभराटी होईल, मुलांची प्रगती होईल, अखंड लक्ष्मी तुमच्या घरात नांदणार आहे. सेवा जरूर करा महिलांनो, दादांनो. वर्षाच्या पहिल्या दिवशी या गोष्टी झाल्याच पाहिजे आपल्याकडून. नवीन वर्षाचा पहिला दिवस म्हणजे गुरुवार. हळदीचं लेपन उंबरठ्यावर महिलांनो जरूर करा. त्याचबरोबर उंबरठ्यावर एक वस्तू ठेवायची आहे. तर काय करायचं, एक मातीची पंती घ्यायची आहे, त्यात थोडेसे तांदूळ ठेवा, दोन लवंग ठेवा, दोन कापराच्या वड्या ठेवायच्या आहे आणि दिवसभर त्या वस्तू उंबरठ्यावर राहू द्या. जिथं कोणी पाय लावणार नाही त्या साईडला ठेवून द्यायच्या आहे. संध्याकाळी बरोबर दिवे लागणीला, वर्षाच्या पहिल्या दिवशी गुरुवारी दिवे लागणीला त्या वस्तू येण्या जाण्याच्या रस्त्यावर म्हणजे उंबरठ्यावर घ्यायच्या आणि कापूरसोबत त्या वस्तू जाळून टाकायच्या आहे. तांदूळ पितृदोष नष्ट करतो, वास्तुदोष नष्ट करतो, लवंगा माता लक्ष्मीला आकर्षित करतो आणि जो कापूर जाळतो आपण दिवसभर आपल्या घराच्या उंबरठ्यावर तो कापूर ठेवला आहे, त्या वस्तू ठेवल्या आहे, त्या घरातली संपूर्ण नकारात्मकता खेचून घेतात शत्रुपीडा असते ती नष्ट करतात. कुणाची नजर बाधा लागलेली असते ती नष्ट करा करतात. मुलांना काही अडचणी असतात तर लगेच नष्ट होतील. म्हणून या वस्तू सकाळीच ठेवा आणि संध्याकाळी दिवे लागणीला या वस्तू जाळून टाका. सर्व अडचणीतून तुम्हाला मार्ग मिळतील. लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल. पहिल्या दिवशी हा उपाय जरूर करा. महिलांनो, उंबरठ्यावर या वस्तू सकाळी ठेवा, संध्याकाळी जाळून टाका. अनुभव नाही आला तर मला बोला. एक जानेवारी मोठा गुरुवार, मोठं वर्षाचा मोठा गुरुवार आहे. म्हणजे घरात या ठिकाणी एक स्वस्तिक काढायचा आहे. सकाळीच हा उपाय करा. महिलांनो, आंघोळ वगैरे झाली की थोडं हळदी कुंकू जरा जास्तीचं ओलं करून घ्यायचं आहे. पाणी टाका थोडंसं, त्यात थोडंसं तुमच्याकडं गंगाजल असेल, गुलाबजल असेल, तुम्ही या गोष्टी टाकू शकता किंवा साध्या पाण्याने हळदी कुंकू ओलं करायचं आहे. घराचं मुख्य दार पहिल्या दिवशी स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. हळदी कुंकू घराच्या गृहलक्ष्मीने किंवा दादांनी जरी ही सेवा केली, उपाय केले चालेल. पहिल्या दिवशी, वर्षाच्या पहिल्या दिवशी घराच्या मुख्य दारावर स्वस्तिक हे काढलंच पाहिजे. स्वस्तिकच्या आजूबाजू छान रेषासुद्धा द्या, तेव्हा स्वस्तिक पूर्ण होतं. घराच्या मुख्य दारावर पाच आंब्याची डहाळी, पाच पानाच्या आंब्याची डहाळी स्वच्छ धुवून घ्या किंवा तुम्ही आंब्याचं तोरण लावत असाल तर लावा. गुरुवार आहे, वर्षाचं पहिला दिवस, आपलं वर्ष सुख समृद्धीचं जावं, शुभ कार्य घरात घडून यावी, अडचणीतून मार्ग मिळावे, प्रगतीचं जावं हे साल, यासाठी या गोष्टी आपल्या मुख्य दारात झाल्याच पाहिजे. महिलांनो जरूर करा. छोट्या मोठ्या गोष्टीतून आपल्या घरात लक्ष्मी प्रसन्न राहते, स्थिर राहते, बरकत राहते आणि मोठमोठी सुख आपल्याला मिळत असतात. म्हणून या गोष्टी जरूर करा. आंब्याच्या पानांचं तोरण लावा किंवा पाच पानं आंब्याची डहाळी धुवून घ्या, पुसून घ्या. प्रत्येक पानाला हळदी कुंकवाचं बोट लावा. लक्ष्मी मातेचं नामस्मरण करा आणि बोट लावा ते हळदी कुंकवाचं पानांवर. आणि मुख्य दारावर आंब्याची पाच पानं का होईना पहिल्या दिवशी लावलीच पाहिजे. हळदीचे लेपन करा. हळदी हळद कुंकू वाहून उंबरठ्याची छान पूजा करा. लहानशी रांगोळी का काढा. बघा माता लक्ष्मी इतकी प्रसन्न होईल. गुरुवार आहे, हळदीचे जेवढे उपाय कराल ना, सोन्यासारखं सुख समृद्धी तुम्हाला तुमच्या लेकरा बाळांना जरूर मिळणार आहे. वर्षाच्या पहिल्या दिवशी देवघरातील दिव्यात सुद्धा एक कापराची वडी टाका, चिमूटभर हळद टाका, दोन लवंग टाका. महिलांनो, दिवा स्वच्छ धुवून पुसून घासून घ्या. नवीन दिवा असेल तरीही चालेल, जुना असेल धुवून पुसून घ्या आणि या वस्तू टाकून दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याची हळद कुंकू वाहून पूजा करा. छान दिवा प्रज्वलित करा. जास्तीचं तेल तूप टाकून ठेवा. अखंड दिवा पहिल्या दिवशी तरी वर्षाचा पहिला दिवस देवघरात अंधार ठेवू नका. तुळशी माऊलीची सेवा करा. नवीन तुळशीचं रोप लावायचं असेल लावू शकता. असेल तुळशीचं रोप, छान अशी तुळशी वृंदावनाची तुळशी मातेची हळद कुंकू फुलं वाहून पूजा करा. चमचाभर दूध अर्पण करा तुळशी, थोडीशी हळद अर्पण करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. तुळशी माऊली समोर उभं राहून तुम्हाला किमान एकवीस वेळा या मंत्राचा जप करायचा आहे. सर्वांनी सर्वांनी ही सेवा जरूर करा. महिलांनी, पुरुष दादांनी सुद्धा, विद्यार्थी असतील तुळशी समोर उभं राहून किमान एकवीस वेळा श्रीहरी विष्णूंचा मंत्र जपा. वर्षाचा पहिला दिवस या मंत्राने, या जपाने तुमचं भाग्य तेजस्वी होणार आहे, लक्ष्मी नारायणांची कृपा होणार आहे. हे दोन शब्द प्रत्येकाने जरूर बोला. श्री स्वामी समर्थ आपल्या गुरु माऊलींचा मंत्र जपा, गजानन महाराजांचा, श्री साईबाबांचा, ओम श्रीम नमः माऊलीचा, लक्ष्मी मातेचा, ओम कुलदेवताय नमः, ओम गण गणपते नमः. सर्व देवी देवतांचा तुम्हाला जे इष्ट दैवत आहे, तुम्ही जो नित्य नियमाने मंत्र जपतात ना, वर्षाच्या पहिल्या दिवशी आंघोळ झाल्या झाल्या देवांचा मंत्र जपा आणि मग आपल्याला दिवसाची सुरुवात करायची आहे. खूप सुंदर अनुभव येतील. स्वस्तिक काढत आहात महिलांनो, मुख्य दारावर तर स्वस्तिक काढायचंच आहे. देवघर स्वच्छ पुसून देवघरावर पण एक स्वस्तिक काढा. आपलं जो कपाट असतो जिथं तुम्ही पैसे ठेवतात तिथं सुद्धा एक स्वस्तिक काढा. आपला गॅस ओटा स्वच्छ धुवून टाका, गॅसवर सुद्धा, गॅस ओट्याच्या भिंतीवर सुद्धा एक स्वस्तिक काढा. मुलं जिथं अभ्यास करता, मुलांचं लक्ष जाईल तिथं सुद्धा समोर एखाद्या भिंतीवर पूर्व, पश्चिम, उत्तर या ठिकाणी एक स्वस्तिक जरूर जरूर काढा. नवीन वर्षाचा पहिला दिवस गुरुवारपासून सुरू होत आहे. प्रत्येकाने मंदिरात जाऊन स्वामींचे, दत्तगुरू महाराजांचे दर्शन घ्यायचे आहे. नारळ, गोड नैवेद्य अर्पण करा, नारळ खडीसाखर अर्पण करा किंवा तुम्ही लाडू वगैरे नेत असाल नैवेद्य, शिरा, लाडू, पुरणपोळी, जिलेबी, बुंदी, तुम्हाला हवं तो नैवेद्य जरूर अर्पण करा गुरु माऊलींच्या चरणी. पण एक नारळ आणि खडी साखर जरूर अर्पण करा. श्रीफळ शुभ ठरतं आणि आपल्या सर्व इच्छा पूर्ण करत असतं. स्वामींना श्रीफळ आणि एक खडी साखर थोडीशी जरूर अर्पण करा. स्वामींच्या सेवेत सातत्य ठेवेल असा संकल्प घ्यायचा आहे. प्रत्येकाने वर्षाच्या पहिल्या गुरुवारी एक संकल्प घ्यायचा आहे. सुख असो दुःख असो, गुरुमाऊलींच्या सेवेत निस्वार्थपणे सातत्य ठेवेल असा प्रत्येकाने संकल्प करायचा आहे. फक्त दुःखातच स्वामींना हाक मारत आहात असं करू नका.
सुख असो दुःख असो माऊलींच्या सेवेत निस्वार्थपणे सातत्य ठेवेल. नाही ना तुम्हाला पारायण वगैरे जमत, पण नामस्मरण तर आपण करू शकतो. दिवस रात्र नामस्मरणात राहा. नामस्मरणात इतकी मोठी ताकद आहे की गुरु माऊली आपल्याला कधीच पडू देणार नाही. विश्वास ठेवा आणि मग बघा सगळं जग आपलं आहे. किती तुम्ही स्वप्न बघत असाल ना त्याच्या हजार पटीने स्वामी तुम्हाला मिळवून देतील. कठीण इच्छा तुमची पूर्ण करतील, मुलाबाळांना प्रगती देतील, तारतील, कायम तारतील, मागे उभे राहून कायम तारतील. तर एक संकल्प सर्वांनी जरूर करा. वर्षाच्या पहिल्या दिवशी स्वामींच्या सेवेत एक संकल्प करायचा आहे, सर्वांनी करा. सुख असो दुःख असो स्वामी माऊली तुमच्या सेवेत निस्वार्थपणे मी सातत्य ठेवेल, एवढा संकल्प ठे करायचा आहे. मी एवढे पारायण करेल, तेवढं करेल, काहीच बोलू नका. फक्त सुख असो दुःख असो माऊलींच्या सेवेत निस्वार्थपणे मी सातत्य ठेवेल, एवढंच तुम्हाला संकल्प करायचा आहे. मग बघा सर्व अंधार एका क्षणात नाही गुरु माऊलींनी दूर केला आणि सर्व सोन्यासारखा प्रकाश तुमच्या आयुष्यात जरूर देईल. फक्त आपण निस्वार्थपणे सेवा करायची आहे. वर्षाच्या पहिल्या दिवशी गोमातेला एक ताजी चपाती आणि त्याला तूप गूळ लावून सर्वांनी जरूर खाऊ घाला. ही सुद्धा गुरु माऊलींची एक सेवाच आहे. दर गुरुवारी न चुकता, तसं तर रोजच आपल्याकडं तुमच्याकडं गाय येत असेल तर गाईला रोज नमस्कार करा. रोज चपाती, ताजी चपाती. पहिली जेव्हा अन्न शिजवतो आपण, पहिला घास आपण आपण देवांना नैवेद्य दाखवतो, पहिला घास गाईला खाऊ घालत जा आणि मग आपण जेवावं. पण प्रत्येकाच्याच घराजवळ गाय मिळत नाही, पण जरी शहरात राहतो आपण, बघा गुरुवार आहे, वर्षाचा पहिला दिवस, शोधा, थोडंसं शोधा. आपण जेवण्याआधी गाय गाईला नैवेद्य द्यायचा आहे आणि मग आपण जेवायचा आहे. एखादा कुत्रा दिसला तुम्हाला, कुत्र्याला सुद्धा तेल लावून चपाती खाऊ घालायची आहे. गाईला खाऊ घालताना तूप लावून गूळ ठेवून गाईला चपाती खाऊ घालायची आहे आणि कुत्र्याला खाऊ घालताना थोडंसं तेल लावून चपाती खाऊ घालायची आहे. काही ग्रहदोष असतील ना ते सुद्धा नष्ट होतील, नऊ ग्रह तुमचे चांगले होतील. म्हणून कुत्र्याला ताजी चपाती तेल लावून खाऊ घालायची आहे. शनी महाराज तुमच्यावर कृपा करतील. गाईला सुद्धा नैवेद्य द्या वर्षाच्या पहिल्या दिवशी आणि कुत्र्याला सुद्धा खाऊ घालायचं आहे. घराजवळ उंबराचं झाड असेल, उंबराच्या झाडाला सुद्धा स्पर्श करायचा आहे. मुलांनी सुद्धा, विद्यार्थी असो, लग्न कार्यात अडीअडचणी, मुलगा असो मुलगी असो किंवा आई वडील, सर्वांनी उंबराच्या झाडाला वर्षाच्या पहिल्या दिवशी गुरुवारी उंबराच्या झाडाला स्पर्श करा. बरोबर जाताना थोडंसं पाणी दूध अर्पण करा. उंबराच्या मुळाशी एखादा दिवा लावता आला महिलांनो दादांनो, उंबराच्या झाडाखाली एखादा दिवा लावा, एखादा गुळाचा खडा उंबराच्या झाड झाडाखाली ठेवायचा आहे. ही सुद्धा गुरु माऊलींची सेवा आहे. साक्षात दत्तगुरु महाराज येतील आणि दर्शन देऊन जातील, म्हणून उंबराची ही सेवा जरूर करायची आहे.
वर्षाच्या पहिल्या दिवशी महिलांनो, आपण देवघरात काही गोड नैवेद्य दाखवत असाल तो तर दाखवाच, पण थोडेसे मूठभर धने, वाटीभर धने आणि थोडीशी साखर लक्ष्मी मातेला नैवेद्य जरूर दाखवायचा आहे. धने आणि गूळ किंवा साखर, धने साखर धने गूळ असा नैवेद्य आपल्या देवघरात वर्षाच्या पहिल्या दिवशी जरूर दाखवायचा आहे. वर्षभर धन धान्य पैसा कमी पडणार नाही. लक्ष्मी नारायण प्रसन्न होतील म्हणून वाटीभर धने घ्या, थोडी साखर ठेवा, खडी साखर ठेवा, साधी साखर ठेवा, गूळ ठेवा, पण धने साखरेचा नैवेद्य नक्की दाखवायचा आहे. वर्षभर घरात धन धान्य पैसा ऐश्वर सुख समृद्धी कमी पडणार नाही, मुलांना प्रगती मिळेल म्हणून देवघरात हा नैवेद्य जरूर दाखवायचा आहे. वर्षाचा पहिला दिवस हा गुरुवार आहे. बऱ्याच महिलांना प्रश्न पडलेला असेल की केस धुवावे का, फरशी पुसावी का? तर हो महिलांनो, आपण जेव्हा आंघोळीच्या पाण्यात गंगाजल टाकणार आहोत, तुळशीचं पान टाकणार आहोत, चिमूटभर हळद टाकणार आहोत, तर तुम्ही केस धुतले तरी कुठलेही दोष आपल्याला लागणार नाहीये. जेव्हा आपण फरशी पुसाल घराची तेव्हा सुद्धा थोडीशी चिमूटभर हळद, गोमूत्र, गुलाबजल, गंगाजल ज्या वस्तू असतील, एखादी कापराची वडी बारीक कांडून टाका. यामुळे घरात नकारात्मकता असेल निघून जाईल आणि लक्ष्मी तुमच्या घरात प्रसन्न होईल, वास्तुदोष पितृदोष नष्ट होईल, घरात सकारात्मकता निर्माण होईल. आणि अशा स्वच्छ घरात वर्षातला पहिला दिवस घरदार स्वच्छ करायचा आहे. पवित्र मनाने पवित्र शरीराने माता लक्ष्मीची गुरु माऊलींची सेवा करायची आहे. म्हणून केस सुद्धा धुवायचे आहे आणि फरशी सुद्धा पुसायची आहे. फरशी पुसण्याच्या पाण्यात सुद्धा या वस्तू टाकून फरशी जरूर पुसा, घरदार स्वच्छ करा, दिवे लावून आपल्या माता लक्ष्मीचं स्वागत पहिल्या दिवशी आपल्याला करायचं आहे. मुख्य दाराशी सुद्धा सकाळ संध्याकाळ दिवा लावा, तुळशीजवळ दिवा लावा. जेवढं प्रकाशमय ठेवता येईल ना घर आणि प्रसन्न ठेवता येईल ना, शांतता ठेवायची आहे घरात. पहिला दिवस आनंदाने घालवा. बघा वर्ष तुमचं आनंददायीच जाणार आहे. वर्षाच्या पहिल्या दिवशी कडू कारलं असेल, मेथी असेल किंवा मसूर असेल, शेवग्याच्या शेंगा असतील, या भाज्या चुकूनसुद्धा महिलांनो जेवणात बनवू नका. त्याऐवजी तुम्ही वांग बनवू शकता, घेवड्याच्या शेंगांची भाजी बनवू शकता, दुधाचे पदार्थ तुम्ही बनवू शकता किंवा चणे असतील, छोले असतील, बटाटा असेल, फ्लावर असेल, अशा भाज्या तुम्ही खाऊ शकता. पण चुकूनसुद्धा मसूर, कडधान्यातील मसूर, शेवग्याच्या शेंगा, त्याचबरोबर कडू कारलं, मेथीची भाजी अशा कडवट भाज्या आपल्या घरात बनवू नका आणि खाऊ तर मुळीच मुळीच नका. चांगले पदार्थ खायचे आहे. ह्या भाज्यासुद्धा पौष्टिकच असतात, पण आपण कडू कारलं पहिल्या दिवशी खाल्लं तर मग म्हणतात वर्षभर कडू कडवटपणा आपल्या आयुष्यात येतो असं शास्त्र सांगतंय, मी नाही. म्हणून अशा भाज्या बनवू नका. आपण वेगवेगळ्या भाज्या बनवू शकता. तुम्ही तुम्ही वेगवेगळे कडधान्य खाऊ शकता, पनीर वगैरे खाऊ शकता. घेवड्याच्या शेंगांची भाजी, गुरुवार आलेला आहे, घेवड्याच्या शेंगांची भाजी तर आवर्जून बनवा. देवघरात देवांना, दत्तगुरू महाराजांना सुद्धा नैवेद्य दाखवा आणि सहकुटुंब सहपरिवार तो प्रसाद नैवेद्य जरूर खायचा आहे. नवीन वर्षाच्या गुरुयोगावर यापैकी एक वस्तू का होईना आपल्या घरी जरूर घेऊन या, खूप शुभ ठरणार आहे. तुम्ही तीर्थक्षेत्री फिरायला गेलेले असाल, दर्शनाला गेलेले असाल देवांच्या, तर तीर्थक्षेत्रावरून गंगाजल जरूर घेऊन यायचं आहे. चंदनाचं लाकूड मिळालं तुम्हाला एकदम पाव प्युअर चांगल्या क्वालिटीचं, तर चंदनाचं लाकूडसुद्धा घरी घेऊन यायचं आहे. त्याचबरोबर प्रत्येक तीर्थक्षेत्रावर तुम्ही वेशीवरून थोडीशी माती अगदी चिमूटभर घेऊन यायची आहे. तुम्ही गाणगापूरला गेला असाल तर तिथलं थोडं भस्म घेऊन या. पंढरपूरला गेला असेल, तुळजामाऊलीच्या किंवा इतर तीर्थक्षेत्री गेलेले असेल, थोडीशी चिमूटभर वेशीवरून थोडी माती घेऊन यायची आहे. देवांचं नाव घ्यायचं, ज्या देवांच्या दर्शनाला गेलेला आहात तिथून थोडीशी चिमूटभर माती एखाद्या कागदात बांधून आणा आणि थोडीशी चिमूटभर माती आपल्या तुळशीत आणून टाकायची आहे. तीर्थक्षेत्रावरून तुम्ही रुद्राक्ष आणू शकता. हळदी, कुंकू, पिवळ्या कवड्या, देवांच्या मूर्ती तुम्हाला लागत असतील, म्हणजे देवघरातील तुमच्या आधीच्या मूर्ती खंडित झालेल्या असतील, नवीन मूर्तीची स्थापना करायची असेल तर तुम्ही देवांच्या मूर्ती आणू शकतात. देवांच्या चरणावरील एखादं फूल जरूर घेऊन यावं. आपण तीर्थक्षेत्री देवांच्या दर्शनाला जातो, नाही काही आणता येत, एक फूल तर आपण आणू शकतो. एक फूल घेऊन या आणि आपल्या देवघरात ठेवायचं आहे. आता प्रत्येक जणच बाहेर जाऊन, बाहेर तीर्थक्षेत्री जाऊन नवीन वर्षाची सुरुवात करतो असं नाही. आपण घरी राहून सुद्धा नवीन वर्षाची स्वागत सुरुवात करू शकतो. मग घरी असाल तरी पण यातील एक वस्तू का होईना घरी जरूर घेऊन या. महिलांनो, आपण लक्ष्मीपूजनाला जशा वस्तू घेऊन येतो ना, नवीन वर्ष आहे, लक्ष्मी मातेची वर्षभर आपल्यावर कायम कृपा राहावी यासाठी यातील एक का होईना वस्तू जरूर घेऊन या. तुमच्या देवघरात माता लक्ष्मीची मूर्ती नसेल तर पहिल्या दिवशी गुरुवारी, वर्षाच्या पहिल्या दिवशी माता लक्ष्मीची चांदीची मूर्ती तुम्हाला जेवढी परवडेल ना, जेवढं चांदी परवडेल तेवढी छान अशी कमलात कमळात बसलेली अशी स्थिर मूर्ती आणायची आहे, उभी मूर्ती आणू नका. तुम्हाला श्रीयंत्र आणायचं असेल, दक्षिणावर्ती शंख, कासव, गजलक्ष्मीची जोडी अशा वस्तू तुम्ही घरात जरूर घेऊन या. आणि शुक्रवार आहे, दुसऱ्या दिवशी शुक्रवार आहे, त्या शुभ योगावर किंवा पुढं बघा सहा तारखेला सहा डिसेंबरला अंगारक योग येत आहे. गणपती बाप्पांची अंगारकी संकष्ट चतुर्थी आलेली आहे. त्या दिवशी जरी या मूर्तींची तुम्ही देवघरात स्थापना केली ना, अतिशय शुभ. मग या वस्तू पहिल्या दिवशी, वर्षाच्या पहिल्या दिवशी नक्की खरेदी करून आणा. एखादं श्रीफळ आपल्याला लागत असेल, तुम्हाला आपण देव देवांना तर अर्पण करणारच आहोत श्रीफळ, श्रीफळ घरी घेऊन यायचं आहे. नवीन मंगल कलश भरायचा असेल पहिल्या दिवशी तर एक श्रीफळ जरूर घेऊन या. आणि झाडू, एक केरसुनी किंवा मोठा कुंचा लागत असेल तुम्हाला तर एक झाडू, दोन झाडू पहिल्या दिवशी जरूर खरेदी करून आणा. विड्याची पानं लागत असतील कलशावर ठेवायला विड्याची पानं घेऊन या, आंब्याची पानं, अशा शुभ वस्तू आपल्या घरात जरूर पहिल्या दिवशी घेऊन यायच्या आहे. वर्षाच्या पहिल्या दिवशी चुकूनसुद्धा कुणालाच आपल्या घरातून दूध, दही, साखर, तूप, हळद या वस्तू देऊ नका. आणि खास करून पैसे पैसे एकदा का वर्षाच्या पहिल्या दिवशी दिले की मग तुमच्या घरातून लक्ष्मी निघून जाईल, म्हणून सांगते या वस्तू अजिबात देऊ नका. आणि पैसे कुणाला लागत असेल मदत, तुम्ही मदत करा. गोळ्या औषधांची मदत आहे, काही वस्तू तुम्ही घेऊन दिल्या, करा मदत. मी म्हणत नाही की दान धर्म करू नका, करा, पण पैसे स्वतःहून स्वतःच्या हाताने इतरांना देऊ नका. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.